तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच म्हाडाच्या कोकण मंडळाची जे काही लॉटरी सुरू आहे त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि या कोकण मंडळाच्या लॉटरी अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे घरे उपलब्ध केलेले आहेत. आपण प्रत्येक ठिकाणी साईट व्हिजिट करतोय, सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचा प्रयत्न करतोय, लोकॅलिटी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु अनेक अडचणी आहेत मित्रांनो. जसं मी सांगितलं की ट्रॅफिक असतं, पाऊस असतो, त्याच्यामुळे काही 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 ठिकाणी साईडला सॅम्पल फ्लॅट नसतो, त्याच्यामुळे आपल्याला ते शक्य होत नाही. पण आपण आता व्हिज्युअलच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकल्पाची माहिती पाहत आहोत. आणि आज मित्रांनो आपण जो काही ठाण्यातील आशर जो काही प्रकल्प आहे EWS उत्पन्न गटासाठीचा, त्या प्रकल्पाची माहिती पाहणार आहोत. नेमका आशर या ठिकाणी किती घरे आहेत, नेमका लोकॅलिटी कशी आहे, इतर जे काही माहिती आपल्याला म्हाडाच्या साईटवर उपलब्ध आहे त्याच माहितीच्या अनुषंगाने आज आपण या प्रकल्पाची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जे काही आशर सफायर आहे हा एकमेव प्रकल्प आहे ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त घरे EWSची ठाण्यातील सगळ्यात जास्त घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तुम्हाला आता हे सगळे डिटेल मी पहिले दाखवतो, नेमकं किती घरे आहेत आणि कार्पेट एरिया काय आहे तो. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्कीम कोड क्रमांक आहे 437, 437, Messrs Ashar developers, plot bearing survey number 342, sub plot number आहे 2, विलेज ऑफ माजिवडे, तालुका आणि जिल्हा ठाणे. आता माजिवडा असा इथे उल्लेख केलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे कन्फ्युजन होतं की नेमका प्रोजेक्ट कुठे आहे तो सापडत नव्हता. पण जे काही साईट आहे, साईटवरती जे काही गुगल मॅप आहे त्याच्यामध्ये सगळं अपडेट केलेलं आहे. प्रवर्ग कोणते कोणते आहेत तर SC, ST, NT, journalist, freedom fighter, physical handicap, defence family, ex serviceman, MLA, MP, MLA, MLC, Mhada employees, state government employees, central government employees, artist आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया तुम्ही पाहू शकता 39.51 स्क्वेअर मीटर, अर्थातच 224.344 स्क्वेअर मीटर. म्हणजे जर तुम्ही स्क्वेअर फीटमध्ये जर काढलं, स्क्वेअर फीटमध्ये जर काढलं तर हा जवळजवळ 261 स्क्वेअर फीट, 261 ते 262, 262 स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया होतो मित्रांनो. कॉस्ट आहे 45,09,750, EMD आहे 5,000, कारण ही सगळी EWS अर्थातच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ही घरे आहेत मित्रांनो, अत्यल्प उत्पन्न गटांसाठी घरे आहेत. एकूण 41 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आम्हाला कन्फ्युजन होतं की नेमका 24 कार्पेट एरिया, 261 कार्पेट एरिया 1 RK असेल असं आम्हाला वाटत होतं, पण लोकेशनमध्ये जो काही मॅप दिला त्याच्यानुसार पाहिलं तर ही सगळी 1 BHK स्वरूपाची घरी या ठिकाणी बांधलेली आहेत. कदाचित ते छोटी असू शकतात, कंजेस्टेड असू शकतात, पण 1 BHK त्याच्यात बनवल्याचं इथून एकंदरीत ह्याच्यावरून दिसते. कारण साईटला मी व्हिजिट केलेली नाही आहे, पण साईटला सुद्धा जर आपल्याला परवानगी मिळते नक्कीच आम्ही तिथे व्हिजिट करून तेथील सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आता ते महारेरा क्रमांक दिलेला नाही, त्याच्यामुळे ही सगळी घरे रेडी टू मूव्ह अर्थातच ताबा देण्यासाठी तयार आहेत, लक्षात घ्या. म्हणजे ऑलरेडी याचं बांधकाम झालेलं आहे, याला OC आलेली आहे, लोक राहायला आलेले आहेत असं त्याचा अर्थ होतो. तरीसुद्धा जाहिरात जी काही म्हाडाने PDF जी काही दिलेली आहे या जाहिरातीमध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकता आशर डेव्हलपर्स माजिवडा ठाणे या ठिकाणी त्यांनी दोनही म्हणजे दोन प्रकारचे आपल्याला जे महारेरा क्रमांक आहे ते दिलेले आहेत. आम्ही त्याच आधारे आम्ही महारेरा क्रमांकावर साईट व्हिजिट केली तेव्हा तिथे आम्ही माहिती पाहण्याचा प्रयत्न केला. आपण नेमकं महारेरा साईटवर काय माहिती आहे तेही आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण महारेराच्या साईटवर गेलेलो आहोत. तर इथे काही तुम्हाला पाहू शकता की 16 16016, 16016, 16015 असे दोन संकेत क्रमांक आहेत. दोन्हीमध्ये सारखीच माहिती आम्ही व्हॅलिड केलेली आहे, व्हेरीफाय केलेली आहे. आशर एज विंग बी फेज 3 असं त्याचं नाव आहे. इथे तुम्ही व्ह्यू डिटेल्सला क्लिक केलं तर तुम्हाला व्ह्यू डिटेल्समध्ये जाऊन तुम्हाला या प्रोजेक्टचे सगळे डिटेल मिळणार आहेत. तुम्हाला जे जो कॅप्चा कोड आहे तिथे एंटर करायचा आहे. कॅप्चा कोड एंटर केल्याच्यानंतर मित्रांनो तो मेन पेज ओपन होतो. बघा या ठिकाणी डेट ऑफ रजिस्ट्रेशन 11/4/2018, म्हणजे 11 एप्रिल 2018मध्ये रजिस्ट्रेशन झालं होतं आणि हे सगळं आता तयार झालेलं आहे. बघा प्रपोज डेट ऑफ कम्प्लिशन 30 ऑक्टोबर 2023, म्हणजे 2 वर्षापूर्वीच हा प्रकल्प बांधून पूर्ण आहे. बघा इथे हिस्सा क्रमांक जे काही 4 आहे, माजिवडा ठाणे वेस्ट असा त्याचा पत्ता आहे. इकडे तुम्ही पुढे पाहू शकता बाउंड्रीज वगैरे सगळ्या दिलेल्या आहेत त्यांनी. जे काही आजूबाजूचा परिसर आहे, वसुंधरा हाऊसिंग स्कीम वगैरे दिलेलं आहे. याच्यानंतर तुम्ही पुढे पहा, महत्त्वाचं काय आहे की आपल्याला नेमकं किती विंग्स या ठिकाणी आहेत. रेसिडेन्शियल बी विंग आहे मित्रांनो या ठिकाणी, इथे तुम्ही पाहू शकता विंग बी आहे. ह्याच्यामध्ये विंग बी फेज 3मध्ये 2 BHKची जवळजवळ 119 घरे आणि 1 BHKची 64 घरे या ठिकाणी बनवण्यात आलेली आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही लेआउट आहे ते लेआउटसुद्धा या ठिकाणी बिल्डिंगचं देण्यात आलेलं आहे, प्रॉपरली देण्यात आलेलं आहे सगळं. तर हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की नेमकं कशा प्रकारचे. आता हे जे आहे मित्रांनो हे प्रायव्हेट बिल्डरांचं असू शकतं, पण आपल्याला जे Mhadaने दिलेलं आहे त्या Mhadaच्या साईटवरती नेमकं काय आहे तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपण परत Mhadaच्या साईटवर आलोय. Mhadaच्या साईटवर त्यांनी काही मॅप्स अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारचे मॅप त्यांनी अपलोड केले. त्याच्यानुसार आम्ही सांगतो मित्रांनो की याच्यामध्ये 1 BHKचे फ्लॅट बनवण्यात आलेले आहेत. आता ते कसे आहेत थोडं ब्लर दिसेल पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही फ्लोअर प्लॅन Mhadaने त्यांच्या साईटवर अपलोड केलेला आहे तो मी तुम्हाला दाखवत आहे. आता समजून खूप अवघड झालेलं आहे की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी एंट्रन्स, एक्झिट, पॅसेज प्रॉपरली या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हे सगळे पॅसेजेस आहेत. या ठिकाणी एंट्रन्स दिसतंय बिल्डिंगच्या ह्याच्यामध्ये दिलेलं. तर इथेच फक्त तुम्हाला मी कशा प्रकारचे फ्लॅट बनवलेले आहेत तेवढं सांगतो, एक एक्झाम्पल सांगण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर या ठिकाणी एक उदाहरण दाखवतो मी तुम्हाला की नेमकं फ्लॅटचे एंट्री आणि एक्झिट कशी काय असणार आहे. सपोज हा एक फ्लॅट आहे मित्रांनो, हा एक फ्लॅट आहे, इथून एंट्री आहे, इथे स्टेअरकेस आहेत, इथून एंट्री केली तुम्ही आतमध्ये, हा पॅसेज आहे, पूर्ण पॅसेज आहे. पॅसेज इथे पहा एक फ्लॅट आहे इथे, इथून फ्लॅटच्या इथून लिव्हिंग रूम, इकडे किचन, इकडे बेडरूम, असा त्याचं स्ट्रक्चर आहे. तुम्ही जर इकडे गेलात, इकडून एंट्री केली तर इथे लिव्हिंग रूम, इथे किचन, इकडे बेडरूम, म्हणजे 1 BHK स्वरूपाची घरी या ठिकाणी बनवण्यात आल्याचं तुर्तास तरी दिसून येत आहे. आता यासाठी सेपरेट बिल्डिंग आहे का किंवा कसं आहे ते साईटवर गेल्यावर आपल्याला समजणार आहे, कारण या फ्लोअर प्लॅनमध्ये ते पूर्ण क्लिअर होत नाही. फक्त एवढं इथे दोन घरं आहेत. आता ह्या दोन घरांचं उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही पाहू शकता, ब्लर दिसते, इथून एंट्री केली हॉल, लिव्हिंग रूम, किचन, इकडे एंट्री केली हॉल, लिव्हिंग रूम, किचन, अशा प्रकारचे स्ट्रक्चर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे जे Mhadaने आपल्या साईटवरती उपलब्ध केलेला आहे, तुम्ही क्लिअरली पाहू शकता. आणि एकूण 14 मजल्याची इमारत आहे मित्रांनो. त्या ठिकाणी 14 मजल्याच्या इमारतीमध्येच ही घरे कुठेतरी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणचे काही इमेजेस म्हाडाने साईटवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आशर संजीव गृहनिर्माण सोसायटी नियोजित असं तिथे तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे, तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी प्रॉपरली बघून घ्या व्यवस्थित, तुम्हाला एक अंदाज येईल याच्यावरून. पहा, सोसायटीचं नाव आहे आशर संजीव गृहनिर्माण सोसायटी नियोजित. नियोजित ऑलरेडी झालेली आहे. ढोकाळी कोळशेत रोड, कापूरबावडी, डी मार्ट जवळ, टेक्सन कंपनीसमोर, ठाणे पश्चिम 400607 असा त्याचा पत्ता आहे, ज्या सोसायटीचा पत्ता आहे. ह्याच्यामध्ये जे काही बाकीचे इमेजेस आहेत तेही मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एक प्रॉपरली आयडिया येऊ शकते. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, अशा प्रकारची ही बिल्डिंग आहे, जे काही इमारत आहे, हे जे काही घरे दिसत आहेत, हे जे तुम्हाला पोझिशन दिसत आहेत, हे सगळे पोझिशन ऑलरेडी झालेले आहेत, बिल्डरांनी विकलेले आहेत. पण वरचे जे सगळे मजले आहेत मित्रांनो ते खाली आहेत, ते आता आपल्याला लॉटरीमध्ये अलॉट केले जाणार आहेत. आणि म्हणून अशा प्रकारची इमारत आहे जी तयार आहे मित्रांनो. जर तुम्हाला तयार घरे घ्यायची असते तर ही खूप चांगली संधी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. रेडी टू मूव्ह घरे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत, कारण ह्या लॉटरीतील घरे नेमकं अत्यल्प उत्पन्न गटासाठी कमी आहेत ठाणे या ठिकाणी. आणि अनेकांनी विचारलं होतं की नेमकं तयार घरे कुठे आहेत मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला तयार घरे मिळणार आहेत. अशा प्रकारचे हे स्ट्रक्चर आहे. आजूबाजूची लोकॅलिटी मी तुम्हाला गुगल मॅपच्या सहाय्याने दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. आता म्हाडाने जो काही मॅप दिला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा मॅप म्हाडाने आपल्या साईटवर अपलोड केलेला आहे. हा जो काही आहे तो कोळशेत रोड आणि त्याच्या बाजूलाच. आता हा मॅप उलटा झाला मित्रांनो, खरं तर असा म्हणजे तो हे पाहिजे होता, त्याला थोडं रोटेट करायला पाहिजे होतं. इथे कोळशेत आशर सफायर आहे आणि इथे एक इमारत दिसते मित्रांनो, ती इमारत कदाचित म्हाडाची असावी असा आमचा अंदाज आहे. आम्ही लवकर त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, कारण साईटवर जो काही मॅप दिला आहे, साईटवरचा मॅप इथे तुम्ही पाहू शकता, हे चुकीचा मॅप देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही जर व्हिजिट केलं तर हे वेगळ्याच ठिकाणी तुम्हाला घेऊन जाईल हा मॅप आणि तुम्हाला कळणार नाही की प्रोजेक्ट कुठे आहे. त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट शोधण्यासाठी बराच वेळ लागतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा मॅप आहे जो म्हाडाने अपलोड केलेला आहे. आणि इथे जे काही शिवाजी महाराज नॅशनल पार्क, इथे बघा संजय गांधी नॅशनल पार्क आणि त्याच्यामध्ये कुठेतरी हा प्रकल्प नेऊन टाकला. साईट व्हिजिट करायला गेलं तर माणूस एखाद्या जंगलामध्ये जाऊन फसेल अशी कंडिशन आहे, पण आम्ही तुम्हाला आशरचा सफायरचा क्लिअर कट मॅप दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता इथे पहा मित्रांनो, तुम्हाला एक मॅप आम्ही दाखवतो नेमका कशा प्रकारचा मॅप आहे या ठिकाणी. तर एकूण जे काही स्टेशन आहे, स्टेशनपासून आम्ही त्या प्रकल्पापासूनचा मॅप आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. अंदाज तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी जो डिस्टन्स आहे तो 4.1 किलोमीटर, 4.5 किलोमीटर आणि 5 किलोमीटर असे तीन डिस्टन्स वेगवेगळे दाखवत आहेत. LBS वरून गेला तर 4.1 किलोमीटर, प्रभाकर हेगडे मार्गावरून गेला तर 4.5 किलोमीटर, खोपट रोडने गेला तर 5 किलोमीटर, म्हणजे साधारणतः 4 ते 5 किलोमीटर अंतर याचं आहे स्टेशनपासून. आपण जो काही प्रकल्प पाहतो तुम्ही या ठिकाणी पहा, मी पहिले तुम्हाला ठाणे स्टेशन दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथे ठाणे स्टेशन आहे, ठाणे वेस्ट स्टेशन आहे. ठाणे वेस्टवरनं तुम्हाला सरळ जे काही आपण खोपट मार्ग आहे तो पकडलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पहा कोर्ट मार्गे, खोपट मार्गे आपण जातोय सरळ. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे ते माजिवडा जंक्शन आहे. माजिवडा जंक्शनचा थोडं पुढे गेला तर इकडे हा रोड आहे तो नाशिककडे जातो, नाशिक मुंबई हायवे आहे. थोडं मी झूम इन करून दाखवतो.
हा जो आहे तो नाशिक मुंबई हायवे आहे आणि नाशिक मुंबई हायवेच्या पुढे गेला तर इकडे तुम्हाला भिवंडीचा रोड लागणार आहे. हा जो काही दिसतोय हा कापूरबावडी जंक्शन आहे आणि इकडे भिवंडीचा रोड आहे मित्रांनो. इथून तुम्हाला कोळशेतचा रोड मिळेल. तुम्हाला कोळशेतसाठी तुम्हाला इथून टर्न घ्यायचा आहे कापूरबावडी जंक्शनवरून, जो काही कापूरबावडी फ्लायओव्हर आहे, फ्लायओव्हर चढायचं नाही. जर तुम्ही घोडबंदर मार्गे गेले तर फ्लायओव्हरच्या खालून जायचं आहे. आणि हा कोळशेत रोड आहे. कोळशेत रोड थोडं गेलं की टेक्सन कंपनी आहे मित्रांनो, जे टेक्सन कंपनीच्या समोर असा पत्ता दिला आहे. तुम्ही पाहू शकता की म्हाडाच्या लॉटरीमध्ये ऑपोजिट टेक्सन कंपनी असं त्यांनी क्लिअर कट दिले. बघा हे टेक्सन कंपनी समोर, तर इथे तुम्हाला टेक्सन कंपनी लागणार. तर टेक्सन कंपनीचं थोडं पुढे गेलात की ते क्रोमाचं एक शोरूम आहे. क्रोमाच्या शोरूमच्या नंतर पुढे गेलात तुम्हाला इथे डी मार्ट आहे. डी मार्टचं थोडं अलीकड इथे तुम्हाला जो काही प्रकल्प आहे सफायरचा प्रकल्प लागणार आहे. हा आहे मित्रांनो प्रोजेक्ट ज्या ठिकाणी तुम्ही आपण ज्याबद्दल बोलतोय. पण आता इथे सफायरची जी काही बिल्डिंग आहे ती ही बिल्डिंग दाखवलेली जी म्हाडाची सॉरी बिल्डरांची प्रॉपर बिल्डिंग आहे, त्याच्या बाजूलाच मला एक दुसरी एक बिल्डिंग दिसते. कदाचित याच बिल्डिंगमध्ये ही घरे असावीत, आमचा वैयक्तिक अंदाज आहे. कारण तुम्ही पाहू शकता जवळजवळ एक जे काही घरांची संख्या आहे ती 41 घरे आहेत, म्हणजे साधारणतः एक बिल्डिंग तयार होऊ शकते या ठिकाणी. आणि म्हणून कुठे आम्हाला असा डाऊट आहे की या ठिकाणी ही बिल्डिंग असावी, हीच बिल्डिंग असेल असा आमचा वैयक्तिक अंदाज आहे. आम्ही लवकर तिथे सुद्धा साईट व्हिजिट करून तेथील माहिती घेऊन येणार आहोत. पण तुम्हाला एक लोकेशन नेमकं समजलं असेल की कशा प्रकारचं आहे ते. आता लोकेशनवर जर तुम्ही पाहिलं मित्रांनो, हा आहे कोळशेत रोड. कोळशेत रोडने आपण सरळ जातोय. आपण सरळ गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडे तुम्ही जर गेलात तर थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला आशरचा सफायरचा बिल्डिंग दिसेल. लेफ्ट साईडला थोडं पुढे गेलो तुम्ही पाहू शकता नेमका रोडचा एक अंदाज दाखवतो मी कशा प्रकारचा रोड असणार आहे. आणि इकडे जे काय दिसते मित्रांनो ही इमारत आहे आशर सफायरची इमारत. इकडे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे काय दिसते इमारत ती आशर सफायरची इमारत आहे. इथे बघा आशर जे काय दिसतंय हीच इमारत आहे मित्रांनो जी कोळशेत रोडवरती प्रॉपरली देण्यात आलेली आहे. आता थोडं मी तुम्हाला फिरून दाखवतो. इकडे बघा आशर सफायर हा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. आता इथे ही जी इमारत आहे ही प्रायव्हेट बिल्डरांची इमारत आहे, पण त्याच्या बाजूलाच या इमारती म्हाडाची घरे उपलब्ध केली असावीत असा आमचा वैयक्तिक अंदाज आहे. कारण हा बिल्डरांचा प्रोजेक्ट बऱ्याच जे काही मजले आहेत ते बरेच आहेत, पण म्हाडाची इमारत आपण सांगितलं की 14 मजल्याची असल्यामुळं हीच इमारत कदाचित म्हाडाची असेल. नक्कीच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची इमारत आहे मित्रांनो. आणि इथे तुम्ही पहा फक्त काही मजलेच रेसिडेन्शियल दिसतंय, बाकी सगळे वरचे तुम्हाला खाली दिसत आहेत, रिकामे दिसत आहेत. आणि म्हणून रेडी टू मूव्ह तुम्ही आजूबाजूचा लोकॅलिटी पाहून घ्या, अतिशय शांत एरिया आहे. तुम्ही अंदाज आहे असा की शांत एरिया दिसतोय इथे मॅपनुसार. तर अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे ज्या ठिकाणी आपल्याला 41 घरे 1 BHKची EWS उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता जे एंट्री एक्झिट आपल्याला माहीत नाही, एंट्री कुठून आहे एक्झिट कुठून आहे, पण त्या ठिकाणी जर सॅम्पल फ्लॅट उपलब्ध केला असेल तर नक्कीच आम्ही तो तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. कारण तुम्ही पाहू शकता मित्रांनो जे काही सोसायटीचं नाव वगैरे आहे, जे म्हाडाने सोसायटी दाखवलेली आहे इथे पाहू शकता तुम्ही, हे बघा अशर संजीव सोसायटी हीच आहे आणि इथूनच आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक आणि इकडून एंट्री दिसते मित्रांनो या इमारतीसाठी, खरं तर इथून एंट्री दिसते पाहू शकता तुम्ही.
या ठिकाणी एंट्री आहे या बिल्डिंगची. मला वाटतं म्हाडासाठी वेगळी इमारत किंवा वेगळी एंट्री असावी असा एक माझा वैयक्तिक अंदाज आहे. पण नक्कीच याच ठिकाणी तुम्ही पाहू शकता गेट आहे आणि गेटमधूनच ही जी काही इमारत आहे याच इमारतीत ती घरे उपलब्ध केलेली असतील. आता नेमकं साईटला गेल्याशिवाय कळणार नाही. म्हणजे सांगितलं की आपल्याला साईटला जाऊन जर तिथे अलाउड केलं तर सॅम्पल फ्लॅट किंवा काय असेल ती माहिती आपण नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू. पण ज्यांना रेडी टू मूव्ह घरे पाहिजे असतील तर प्लीज तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करून तुमच्या हक्काच्या स्वप्नाचं घर नक्कीच मिळवू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, नेमका सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नेमका या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू काय आहे, आशरच्या प्रकल्पामध्ये मार्केट व्हॅल्यू काय आहे. तर 99acre.com जे आहे त्यांच्यानुसार आम्ही ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर 1 BHK apartment at Asher Sapphire on Kolshet Road Thane can be range between in from 55 म्हणजे 55.8 lakh to 87.74 lakh, म्हणजे 55 ते 87 लाखाच्या मध्ये घरे आहेत. According to 99acre.com and housing.com the price can be vary based on the specific unit, its size and whether it's resale or under construction. आता रिसेल आणि अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये काय फरक आहे ते आपण पाहूया. रिसेल व्हॅल्यू तुम्ही पाहिली मित्रांनो, या ठिकाणी 55 ते 87 लाखाच्या मध्ये आहे. अंडर कन्स्ट्रक्शन व्हॅल्यू 87 ते जवळजवळ 87 लाख 1 BHKला आहे. म्हणजे ॲव्हरेज रेंज तुम्ही 55 ते 87च्या दरम्यान पकडू शकता. आता इथे जे काही म्हाडाची कॉस्टिंग आहे ती 40 जवळजवळ तुम्ही पाहू शकता की 41 लाख सॉरी 45 लाख आहे आणि मार्केटची व्हॅल्यू तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जवळजवळ 55 लाख कमीत कमी त्यांनी दिलेली आहे. म्हणजे हीच कमीत कमी एरियाची घरे असावीत. तर साधारणतः 10 लाखाचा फरक आपल्याला ठिकाणी दिसून येतो आशरच्या ठिकाणी. एवढंच मित्रांनो, तुम्हाला जर खरं रेडी टू मूव्ह घरे पाहिजे असतील तरच तुम्ही या ठिकाणी नक्कीच अर्ज करू शकता. तुम्हाला ठाण्यामध्ये नोकरी आहे, ठाण्यामध्ये जॉब करताय, ठाण्यामध्ये तुम्हाला राहायचं आहे, ठाणेच तुमचं डेस्टिनेशन आहे, अशा वेळेस तुम्हाला ही घरे घ्यायला नक्कीच परवडतील. ॲज पर इन्व्हेस्टमेंट पर्पजसुद्धा तुम्ही घरी घेऊ शकता, पण बाकीच्या कम्पेअर टू अदर फ्लॅट ही घरे बऱ्यापैकी महाग वाटत आहेत. पण बाकीचे फ्लॅट हे नंतर तुम्हाला 3-3 4-4 वर्षानंतर मिळणारे आहेत. पण हे घरे तुम्हाला रेडी टू मूव्ह आणि EWS जसं मी सांगितलं की एकमेव प्रकल्प आहे जो हा प्रकल्प आहे ज्या ठिकाणी EWSची तयार घरे उपलब्ध आहेत. यानंतर फक्त उन्नती आणि हा एक दोन प्रकल्प आहेत ठाण्यामध्ये जे EWS LIGसाठी आहेत. बाकी जो काही प्रकल्प आहे मित्रांनो, आपण ज्याच्याबद्दल बोललो की बाळकुमचा प्रकल्प आहे, तेथील घरेसुद्धा रेडी आहेत जी मध्यम उत्पन्न गटासाठी आहेत. एवढेच प्रकल्प जे तयार आहेत. त्याशिवाय Manpada चे घरेसुद्धा तयार आहेत, पण त्यांच्यासुद्धा किमती कुठेतरी 50च्या आसपास जात आहेत. आता रेंटचा विचार केला मित्रांनो तर रेंट तुम्हाला ते 24,000 दाखवतोय, नॉन निगोशिएबल, 75,000 डिपॉझिट आणि 750चा एरिया जो बिल्डअप एरिया दाखवतोय. आणि म्हाडाचा एरिया आपण पाहिलेलं की जवळजवळ 261 ते 262 एवढा त्याचा कार्पेट एरिया या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. म्हणून एक कम्पेअर टू मार्केट किंवा कम्पेअर टू अदर तुम्ही 262 एरियासाठी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच 20च्या आसपास भाडं मिळू शकते असा आमचा वैयक्तिक अंदाज आहे. म्हणजे 20च्या आसपास तुम्हाला 18 ते 20च्या दरम्यान या ठिकाणी भाडं मिळेल, नक्कीच मिळेल, त्यात काही डाऊट घेण्याची शंका नाही. फक्त फ्लॅट नेमकं कसे आहेत, त्यांचं स्ट्रक्चर कसं आहे हे मात्र आपल्याला समजलं पाहिजे. ते आम्ही लवकरच माहिती घेण्याचा प्रयत्न करू.
तर नक्कीच मित्रांनो, आज तुम्हाला आशरच्या प्रकल्पाची आम्ही जे काही माहिती दिली ती नक्कीच आवडली असेल. जसं तुम्ही सांगाल की सर साईट व्हिजिट करा, आम्हाला माहिती द्या, खूप अडचणी येतात मित्रांनो साईट व्हिजिट करण्यासाठी. त्याच्यामुळे आपण प्रत्येक प्रकल्पाची अशाच व्हिज्युअल्सद्वारे माहिती घेणार आहोत, जेणेकरून आपला वेळ वाचेल आणि तुम्हाला सुद्धा कमीत कमी टायमात फॉर्म भरण्यासाठी जास्त वेळ मिळू शकतो.
आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो 13 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी जी अंतिम मुदत आहे 14 ऑगस्ट 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. जे काही सोडत निकाल आहे, सोडत निकालांची दिनांक पाहिली तर 3 सप्टेंबर 2025 सकाळी 10:30 वाजता, 10 वाजता सकाळी याचा निकाल लावला जाणार आहे, सोडत काढली जाणार आहे. सोडतीचं ठिकाण आहे मित्रांनो डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे पश्चिम या ठिकाणी तुम्ही ही सगळी सोडत पार पाडली जाणार आहे. आणि अर्ज करण्यासाठी जी ऑनलाईन वेबसाईट आहे https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन नोंदणी पूर्ण करू शकता. ही जी काही लिंक आहे मित्रांनो ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.